काल दुपारी एक बातमी आली. ती बातमी होती पुण्यातल्या एका प्रतिष्ठित उद्योजकाच्या सायबर मर्डरची. लक्ष्मण शिंदे असं त्या हत्या झालेल्या उद्योजकाचं नाव. लक्ष्मण शिंदे यांचं बिहारमध्ये अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या हत्येसाठी गुंडांनी शिंदेंना एक ईमेल करून त्यांना बिहारला बोलावलं आणि तिथेच त्यांना संपवून टाकलं. त्या गुंडांनी लक्ष्मण शिंदे यांना कंपनीचे काही टूल्स आणि मशिनरी स्वस्त भावात विकत देतो असा ईमेल केला होता. त्यावर आपल्याच कंपनीसाठी स्वस्तात मशिनरी मिळेल या हेतून उद्योगपती लक्ष्मण शिंदे विमानाने बिहारला गेले, पण माघारी परतलेच नाहीत. कारण त्यानंतर त्यांचा थेट मृतदेहच सापडला आणि तोही ओळख पटू नये अशा अवस्थेत रस्त्यात पडलेला. त्या गुंडांनी लक्ष्मण शिंदेंचं सुरुवातीला अपहरण केलं, त्यानंतर त्यांना एका शेतात घेऊन गेले. तिथे त्यांच्याकडून पैशाची मागणी केली, पण उद्योगपती शिंदेंनी त्या गुंडांना पैसे द्यायला नकार दिला. त्यामुळे त्यांची निर्घृणपणे हत्या झाल्याची माहिती आता मिळते आहे. लक्ष्मण शिंदेसोबत नेमकं काय घडलं सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे पाटणा पोलीस सूत्रांनी माहिती दिल्यानुसार कोथरूड भागात राहणाऱ्या लक्ष्मण साधू शिंदे वय वर्ष 55 राहणार डीपी रस्ता कोथरूड यांची बिहारमध्ये हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. झारखंडमधील एका खाणीचं खोदकाम करण्यासाठी 100 कोटी रुपयांची उपकरणं हवी असल्याची बतावणी करून आरोपींनी त्यांना बिहारमध्ये बोलावून घेतलं होतं. या प्रकरणी आता पाटणा पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. म्हणजे शिंदे हे रत्नदीप कास्टिंग या उद्योगाचे संचालक होते. झारखंडमधील एका खाणीचं खोदकाम करण्यासाठी उपकरणं हवी आहेत, 100 कोटी रुपयांची ऑर्डर आहे अशी बतावणी आरोपींनी केली होती. बिहारमधील पाटणा शहरात बैठकीसाठी भेटू असं आरोपींना त्यांना सांगितलं होतं. 11 एप्रिलला सायंकाळी 7 वाजता लक्ष्मण शिंदे इंडिगोच्या 6E653 या विमानानं पुण्याहून पाटणाला गेले होते. मात्र ते माघारी परतलेच नाहीत. तिथेच त्यांची हत्या झाली. ही हत्या केल्यानंतर या प्रकरणातील हल्लेखोरांनी त्यांचा मृतदेह रस्त्यात टाकला होता. यात जर वेळीच ओळख पटली नसती तर बिहार पोलीस बेवारस म्हणून त्यांचा अंत्यसंस्कार करणार होते असंही कळत आहे. सुरुवातीला लक्ष्मण साधू शिंदे यांना काही दिवसांपूर्वी कंपनीचे काही टूल्स आणि मशिनरी स्वस्तात देणार असं आमिष दाखवून ईमेलद्वारे त्यांना बिहारच्या पाटण्यात बोलावून घेतलं होतं. त्यामुळे लक्ष्मण शिंदे विमानाने पुण्याहून पाटण्याला आले. विमानतळावर पोहोचल्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता त्यांनी त्यांची पत्नी रत्नप्रभा यांना कॉल करून कळवलं. त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं की शिवराज सागी नावाचा एक व्यक्ती मला विमानतळावर घेण्यासाठी आला होता, मी कोल इंडियाने पाठवलेल्या गाडीने झारखंडला जात आहे. एवढं बोलून त्यांचं त्यावेळचं संभाषण संपलं. त्यानंतर रात्री 9:30 वाजता परत एकदा त्यांच्या पत्नीनं शिंदे यांना फोन केला, तेव्हा त्यांनी फोन उचलला नाही म्हणून परत एकदा 10:30 वाजता रत्नप्रभा यांनी शिंदे यांना फोन केला. मात्र तो फोन शिंदेऐवजी दुसऱ्याच व्यक्तीनं उचलला आणि लक्ष्मण शिंदे बाथरूमला गेलेत असं सांगितलं. तो फोन तिथेच कट झाला. त्यानंतरही रत्नप्रभा यांनी फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी कुठलाच संपर्क होऊ शकला नाही. मिळालेल्या माहितीनुसार शिंदेंचा मृतदेह चुनकपूर या गावात सापडला.
स्थानिक गावातील रहिवासी मुन्ना कुमार यांच्या माहितीनुसार ते शनिवारी सकाळी शेतामधील पीक पाहण्यासाठी शेतात गेले होते. तेव्हा रस्त्याच्या कडेला एका व्यक्तीचा मृतदेह पडलेला दिसला. आजूबाजूच्या लोकांना या घटनेची माहिती देण्यात आली. मृतदेह सापडल्याची माहिती मिळताच मोठ्या संख्येनं तिथं लोक गोळा झाले. त्यातील एका व्यक्तीनं सांगितलं की हा अनोळखी व्यक्तीचा मृतदेह होता. कुठेतरी हत्या करून इथे तो मृतदेह फेकण्यात आला होता. त्यामुळे आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेतला. शवविच्छेदनासाठी जहानाबाद इथल्या रुग्णालयात पाठवला, अशी माहिती चुनकपूर गावच्या रहिवाशांना दिली आहे. यानंतर SP Arvind Pratap Singh यांनी सांगितलं की शनिवारी सकाळी म्हणजेच 12 तारखेला हा मृतदेह आढळला. त्यानंतर घोसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार अपहरणकर्त्यांनी खंडणी न दिल्यानं गळा दाबून हत्या केली असल्याचं उघड झालं. शेवटी त्यांचा मृतदेह बेवारस समजून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्याची तयारी चालू असतानाच पाटणा पोलिसांनी मृतदेहाची ओळख सांगितल्यानं प्रक्रिया थांबवली. सध्या या प्रकरणाचा पाटणा, नालंदा आणि जहानाबाद पोलीस तपास करत आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणात सायबर गुन्हेगारांचा सहभाग होता. त्यानुसार विमानतळावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यानच्या काळात गुन्हेगार कुठे फिरत होते याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे. गुन्हेगार त्यांना पाटणा, नालंदा आणि जहानाबादमध्ये घेऊन गेले असावेत. मात्र त्यांना इथे कोणी बोलावलं, ते कसे आले याचा तपास सध्या सुरू आहे, असं जहानाबादचे SP Arvind Pratap Singh यांनी सांगितलंय. मधल्या काळात शिंदेच्या मेहुण्याने 13 तारखेला कोथरूड पोलीस स्टेशनला शिंदे बेपत्ता असल्याची तक्रार दिली. या तक्रारीत मेहुणे विशाल लोखंडे यांनी लक्ष्मण शिंदे पुण्याहून पाटण्याला गेल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर विशाल लोखंडे पोलीस ठाण्यातील एका पोलिसाला सोबत घेऊन पुण्याहून पाटण्याला आले. त्यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात पुन्हा एक तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर काल पाटण्यात शिंदेंचा मृतदेह आढळला. पुढे या मृतदेहाची 12 एप्रिलला घोसी पोलीस स्टेशनला नोंद झाली. त्यानंतर शिंदेंच्या कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवली. त्यांच्या शरीरावर हल्ल्याच्या खुणा होत्या, ज्यावरून त्यांना मारहाण करून हत्या झाल्याचं स्पष्ट होत होतं. पुढे पोलीस तपासात सायबर गुन्हेगारांनी त्यांना झारखंडमधील कोल इंडियाच्या मालमत्तेचा भंगार व्यवहार करण्याचं आश्वासन देऊन संपर्क साधला होता, हे उघड झालं. यातून आपल्याला मोठा नफा मिळेल या आशेनं शिंदे पाटण्याला गेले. विमानतळावर आल्यानंतर लगेचच त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि नवादा मार्गे जहानाबाद इथं त्यांना आणण्यात आलं. तिथे त्यांची हत्या करण्यात आली. मारेकऱ्यांनी या हत्येला अपघात दाखवण्याचाही प्रयत्न केला. मात्र शिंदेच्या खात्यातून पैसे ट्रान्सफर झाल्याचं पोलिसांना आढळलं, ज्यातून हा सगळा अपघाताचा बनाव असल्याचं उघड झालंय. सध्या पोलीस या प्रकरणाचा आणखी खोलवर तपास करत आहेत. पण एकूणच सायबर गुन्हेगारांनी फसवून बोलावून आज एका उद्योजकाला जीवानिशी मारलाय. त्यामुळे कोणताही व्यवहार किंवा कोणत्याही इंटरनेटवरून कॉन्टॅक्ट करण्यात आलेल्या विषयावर लगेच विश्वास ठेवू नका. शहानिशा करा आणि मगच बाकी गोष्टी पुढे न्या, नाहीतर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे जीव गमवावा लागू शकतो. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.